वतीने आज आम्ही पोलीस आयुक्त कार्यालयामध्ये आज पक्षाच्या वतीने अ, निवेदन देण्यात आलेलं आहे की या निवेदनाच्या संदर्भामध्ये अ, आपण बघतोय शहराची लोकसंख्या फार मोठ्या झपाट्याने वाढलेली आहे आणि शहराचा विस्तार पण मोठ्या प्रमाणात अ, होतोय. त्या अनुषंगाने अ, जे काही पोलीस स्टेशन अ, पोलीस ठाणे आणि निर्माण झालेले आहेत, जवळपास या पोलीस स्टेशनच्या अंतर्गतल्या ज्या काही अ, जुन्या पोलीस चौक्या असायच्या त्या सर्व बंद स्थितीत आहे, तिथे कर्मचारी नाहीत. त्या अनुषंगाने आम्ही अ, साहेबांना मागणी केलेली आहे पक्षाच्या वतीने की ज्या काही जुन्या अ, बंद स्थितीत असलेल्या अ, चौक्या ज्या आहेत पोलीस चौक्या त्या पूर्ण चालू करण्यात याव्या आणि नव्याने लोकसंख्येच्या प्रमाणे नवीन आणखीन पोलीस चौक्या सुद्धा देण्याचं काम आपण करावं. कारण की गुन्हेगारीचा धाक जो आहे, कायद्याचा धाक जो असतो तो राहिलेला नाही आहे. त्यामुळे आम्ही ही मागणी केलेली आहे. आणि महाविद्यालयाच्या आवारामध्ये अ, शंभर मीटरच्या आतमध्ये ज्या काही अ, पानटपऱ्या आहेत त्या पानटपऱ्यासुद्धा हटवण्याचं काम आम्ही इथं साहेबांना सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे अ, मनपा आयुक्ताला सुद्धा त्या संदर्भात पत्र दिलेलं आहे आणि लवकरात लवकर ज्या काही बंद पडलेल्या पोलीस चौक्या आहेत त्या पूर्ववत करण्याचं अ, काम आपण करावं आणि दुसऱ्या अ, नव्यानं ज्या काही पोलीस चौक्या आहेत त्यासुद्धा आपण स्थापन करून कायद्याचा जो धाक आहे म्हणजे तो गुन्हेगारीवर अ, जास्त राहील. त्यामुळे या अनुषंगाने आम्हीच आज जिल्ह्याचे अध्यक्ष दिनेश गवळी असतील, मराठवाड्याचे उपाध्यक्ष सुनीलजी खरात आहेत, युवा शहर अध्यक्ष हर्षद लखपती, सुधाकर साबळे असतील, राजकुमार अमोलिक आहेत, त्याचप्रमाणे संतोषजी जाधव मध्य शहराचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे जा जाकीर भाई आहेत आणि सर्वच पदाधिकारी या ठिकाणी अ, या शिष्टमंडळामध्ये आज उपस्थित होते.
आपण निवेदन दिल्यानंतर माननीय सी पी साहेबांचं काय प्रतिक्रिया?
निवेदनची त्यांनी ताबडतोब दखल घेत त्यांनी जो तुम्ही जो प्रश्न उपस्थित केला म्हणे तो खूप अत्यंत अ, महत्त्वाचा प्रश्न आहे आणि त्या संदर्भात आम्ही लवकरच या जुन्या अ, पोलीस चौक्या जे बंद स्थितीत आहे ते लवकरच चालू करू आणि ज्या काही पानटपऱ्या असतील वगैरे त्यांना सुद्धा आम्ही नोटीस देऊन त्या ठिकाणी बंद अ, पाडू त्या पानटपऱ्या वगैरे त्या ठिकाणी काढण्याचा प्रयत्न ते सुद्धा करणार आहेत. आणि दुसरं की अ, पोलीस अ, पुरेशी नाही आहेत, जे मॅनपॉवर जी असते ती अ, कमी कारणाने आम्ही अ, त्या पोलीस चौक्या अ, सध्या ह्या होत्या म्हणून अशाच पद्धतीने केलेलं त्यांनी.
आपल्या मागण्या मान्य न झाल्यास आपण काय आंदोलन वगैरे करणार?
मागणी मान्य होणारच आहे, कारण की ही जनतेला धरून मागणी आहे. कारण जनतेचे अ, तुम्ही बघतायत प्रत्येक क्षुल्लक कारणावरून आपल्या शहरामध्ये मर्डर होतोय आणि ब- याच्यामुळे का द- का अशी परिस्थिती उद्भवते, कारण की ज- अ, पोलीस चौक्याच नाही आहे मुळात. पोलीस स्टेशन खूप लांब लांब असतात आणि पोलीस चौक्या जर असल्या तर निश्चितपणाने त्या ठिकाणी अ, गुन्हेगारीवर आळा बसेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.